जय शिवराय मंडळी. आज एकोणीस फेब्रुवारी, शिवजयंती. यवनी अत्याचारानं कंटाळलेल्या रयतेच्या अंधकारमय जीवनामध्ये आज शिवनेरीवर क्षात्र तेज भास्कराचा जन्म झाला आणि त्यांचं जीवन प्रकाशमय झालं. शिवरायांच्या जीवनाची सुरुवातच ही गर्भावस्थेतील दगदगीतून झाली. शहाजीराजांच्या अस्थिरतेमुळे जिजाऊंना धड एक दोन महिने सलग कुठे राहता येत नव्हतं. म्हटलं तर दगदग, म्हटलं तर हे गर्भसंस्कार होते, कारण त्यामुळे गर्भातलं बाळ हे सशक्त होत होतं, त्याचा मेंदूही सशक्त होत होता. नंतर शिवरायांचं चरित्र हे विश्वव्यापक बनलं, न थांबणारं, न संपणारं, अथांग होतं. त्याच्यामध्ये फक्त ढाल तलवारी आणि घोडेस्वारी एवढंच येत नाही, तर शिवरायांचे न्यायनिवाडे, आज्ञापत्र, सूचना, हुकूम या सर्वांना बघता तत्कालीन राजांच्या सर्व राजवटींपेक्षा शिवरायांची रयत अधिक आनंदी होती. नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर शिवरायांइतका अत्युच्च प्रकारे कुणीही केला नाही, त्यांचा हात कुणी त्याच्यामध्ये धरूही शकत नाही. त्यामध्ये हा सह्याद्री त्यांच्यासाठी वरदान ठरला. इथले गडकिल्ले, त्यामध्ये चालता चालता हातामध्ये ज्वारी बाजरीची भाकरी घेऊन घोटभर पाणी पिऊन लढणारे मावळे त्यांना मिळाले आणि हे लोककल्याणकारी राज्य या ठिकाणी तयार झालं. युरोपियन लोक म्हणत असत, शिवाजी महाराज जर समुद्रकाठी एखाद्याच्या खलाशाच्या घरामध्ये जर जन्माला आले असते तर भूमिपुत्र म्हणून त्यांनी साऱ्या भूमीसहित सारे समुद्र सुद्धा जिंकले असते. एवढी थोरवी आपल्या राजाची होती की साडेतीनशे चारशे वर्षानंतरही आजही त्यांचं काम हे विश्ववंदनीय ठरतं. गड्यांनो, आपला प्रत्येक श्वास हे शिवरायांचं देणं आहे, हे कधी विसरायचं नाही. सर्वांना शिवजयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. जय शिवराय.